खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तोंडावरती हे तिघजण एकत्रित येत आहेत. तिघांचा प्रदेश वेगळा आहे, तिघांचे विषय वेगळे आहेत, तिघांची लढण्याची शैली वेगळी आहे. पण राजू शेट्टींचा अपवाद वगळता बच्चू कडू जे गुवाहाटीला गेले त्याच दिवशी Maharashtra मधला जो खरा बच्चू कडू होता तो संपलेला आहे. आणि महादेव जानकर ज्यावेळी माढा सोडून ज्यावेळी परभणीला गेले आणि पुन्हा परभणी सोडून पुन्हा माढ्यामध्ये लढायचं म्हणतात, तिथं महादेव जानकरांची विश्वासार्हता संपलेली आहे. त्यामुळं ही आघाडी खूप काही करू शकेल असं Maharashtra तल्या लोकांना वाटत नाही. नाही, गोपीचंद पडळकर हे माझे मित्र आहेत, माझे सहकारी आहेत. ते नेहमी ॲग्रेसिव्हली भूमिका मांडतात, थोडी त्यांची भाषा आक्रस्ताळी असते, पण राजसत्तेमध्ये पदावर असणाऱ्या, संविधानिक पदावर असणारा माणूस जर मातोश्री अहिल्यादेवी होळकरांचा एवढा दैदिप्यमान इतिहास आणि त्या कार्यक्रमात जर त्यांची येण्याची इच्छा असेल तर मला वाटतंय गोपीचंद पडळकरांनी त्यांना म्हणजे येऊ नये, नकोत आम्हाला असं म्हणणं चुकीचं आहे. कारण मातोश्री अहिल्यादेवी होळकरांचं कार्य हे खूप व्यापक आहे. ते व्यक्ती, जात, पात, पंथ, धर्म, भाषा या सर्वांच्या पलीकडे मातोश्री अहिल्यादेवी होळकरांचं कार्य आहे. मित्र म्हणेन की उपमुख्यमंत्री पदावर असणारे अजितदादा जर कार्यक्रमाला येऊ इच्छित असतील किंवा येऊ शकत असतील तर त्यांचं स्वागत केलं पाहिजे आणि स्वागत करावं असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. मी असं म्हणेन की गोपीचंद पडळकर हे ग्रासरूट म्हणजे एकदम तांड्या वाड्या वस्त्यावरनं पुढं आलेलं नेतृत्व आहे. आता ती त्यांची मजबुरी असेल की ते भाजपचे आमदार आहेत, पण याच्याही पलीकडे जाऊन 2025 सालामधल्या लोकांचे बेरोजगारीचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, दुष्काळी भागातल्या अनेक लोकांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न डोळ्यासमोर आहेत. त्या प्रश्नाला भिडलं पाहिजे. आपल्याला आमदार कशासाठी केलं आहे, आपण लोकप्रतिनिधी का झालो आहोत, या लोकांच्या प्रश्नावर त्यांनी खरं तर अभ्यासपूर्ण मांडणी केली पाहिजे, चळवळ उभी केली पाहिजे, त्या प्रश्नावर लढलं पाहिजे, भिडलं पाहिजे. नाहीतर सत्ता येत असते, सत्ता जात असते. त्यामुळं थोडंसं लाँग लाईफचा विचार करून गोपीचंद पडळकरांनी 2025मधल्या वास्तव प्रश्नावरती आणि आपल्या जीवनमरणाच्या प्रश्नावरती कधीतरी आवाज उठवला पाहिजे आणि त्या चळवळीत सामील झालं पाहिजे असं मला वाटतंय. आणि त्यांच्या पक्षाचा आदर व्यक्त करून, पक्षानं असं नाही सांगितलेलं की तुम्ही अशाच पद्धतीची भूमिका घ्या. मग मी त्यांचा एक सहकार्य म्हणून मी त्यांच्यासमोर बोलतोय. उलट मी सल्ला देणं आणि त्यांनी घेणं हा विषय दूरचा आहे. त्या पक्षाचे ते आमदार आहेत, त्यामुळे त्यांची मजबुरी असेल की अशा पद्धतीची त्यांना भूमिका घ्यावी लागते. विद्यापीठाला पुण्यश्लोक मातोश्री अहिल्यादेवींचं नाव दिलेलं आहे, नामकरण झालेलं आहे. त्यामुळे असं काही वेगळ्या पद्धतीची मागणी समाजाकडून तर अजिबात नाही आणि आम्ही सर्व समाज, सर्व घटकांना बरोबर घेऊन चालणारे आहोत. विद्यापीठाला नाव दिलेलं आहे. आम्ही याच्यावरती Solapur जिल्ह्याच्या बॅकग्राऊंडवरती आम्ही खुश आहोत. त्याचबरोबर नगर जिल्ह्याला मातोश्री अहिल्यादेवी होळकरांचं नाव दिलं, याच्यावर आम्ही खुश आहोत. जनसामान्यांचे प्रश्न सुटावेत, महाज्योतीचे प्रश्न सुटावेत, बजेटरी तरतुदी व्हाव्यात, महामंडळांना पैसे मिळावेत, या प्रश्नावर आपण निश्चित प्रत्येक वेळी सिम्बॉलिक राजकारण करण्याची आवश्यकता नाही. प्रत्येक वेळी प्रतिकात्मकच गोष्टी उचलल्या पाहिजेत आणि वातावरण कलुषित करावं असं मानणारा मी कार्यकर्ता नाही. हे बघा, मी OBC, VJNT, SBCच्या प्रश्नावर आवाज उठवण्याचा प्रयत्न करतोय आणि Maharashtra मधल्या कानाकोपऱ्यामध्ये हा आवाज उठवत असताना जनतेचं जे प्रेम भरभरून मिळतंय आणि पण हे सगळं करत असताना कायद्याच्या सभागृहात जाऊन, राजसत्तेत जाऊन, निर्णय प्रक्रियेमध्ये जाऊन जर आपल्याला आपले काही प्रश्न मांडता येत असतील तर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान, लोकशाही ह्या गोष्टी मानणारा कार्यकर्ता आहे आणि राजसत्ता अंतिम असेल तर निश्चित जायला आवडेल, पण मला तशी कुठलीही ऑफर आजपर्यंत नाही. मला माहिती आहे माझ्या मर्यादा काय आहेत, मला माहिती आहे माझे स्ट्रॉंग पॉईंट काय आहेत. 2029 सालाला Maharashtra मधला OBC कोणत्या भूमिकेत असेल आणि OBCची चळवळ कुठं असेल याचा रोडमॅप माझ्याकडे तयार आहे. त्यामुळं कुणी संधी दिली तर त्याचं स्वागत आहे, नाही संधी दिली तर आम्ही 2029ला तयार आहोत. आणि 2029ची जी लढाईचं जे रणांगण आहे ते रणांगण त्या मराठवाड्यातला शेवटचा जिल्हा नांदेडचा मुखेड ते खानदेशातला पार निफाडपर्यंतचा मतदारसंघ, Maharashtra तला OBC हा आजपर्यंत कुणाला तरी निवडून देण्याच्या भूमिकेमध्ये होता, कुणाच्या तरी सावलीला जाऊन काम करण्याच्या भूमिकेमध्ये होता. पण 2029ची लोकसभा आणि 2029ची विधानसभा या Maharashtra मध्ये फक्त आणि फक्त OBCंची असेल हा शब्द मी राज ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांनी एकत्रित यावं आणि Maharashtra मधली जी विरोधी पक्षाची जी काही पोकळी आहे आता सध्याची, ती पोकळी भरून काढावी. आणि ठाकरे या नावासमोर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं जे कार्यकर्तृत्व इमेज आहे ती इमेज खरं तर या दोघांनी आत्ता विरोधामध्ये काम करून खरं तर Maharashtra मध्ये ही पोकळी भरून काढली पाहिजे. पण रोहितदादा पवारची म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजितदादांची राष्ट्रवादी ही वेगळी कधी आहे, म्हणजे वेगळी मानतच नाही मी तर, हे असतानाच एक आहेत. मग अजितदादा पवार विरोधी पक्षात येऊन काम करणार आहेत का रोहितदादा पवार रिकाम्या असलेल्या मंत्रिपदावर जाऊन काम करणार आहेत, हे Maharashtra ला कळलं पाहिजे. आणि मी एक कार्यकर्ता म्हणून रोहितदादांना सांगेन, रोहितदादा कधीतरी विरोधी पक्षामध्ये सुद्धा थोडे दिवस काम केलं पाहिजे ना. लोकनेता व्हायचं असेल तर जनसामान्यांच्या प्रश्नावर लढलं पाहिजे, विरोधी पक्षात काम केलं पाहिजे. नेहमी सत्तेत राहाल तर मग खूप मग गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा. तुम्हाला अमित शहाजींना जाऊन नमस्कार चमत्कार करावे लागतील. एकदा Maharashtra मधल्या वाड्या वस्त्या तांड्यावरती, आज माझ्या Solapur जिल्ह्यात पाण्याचा प्रश्न बिकट आहे, त्यावरती रोहित पवार कधीतरी बोलले पाहिजेत ना. नेहमी सत्तेत कशासाठी, सत्तेत का गेलं पाहिजे? मग तुम्ही सत्तेत जाऊन बसणार आहात का अजितदादाला विरोधी पक्षात बोलवणार आहात? आणि अजितदादांना मुख्यमंत्री व्हायचं असेल तर 4-5 वर्ष विरोधी पक्षात काम केलं पाहिजे ना. त्यामुळं राष्ट्रवादी शरद पवारांची असो की अजितदादांची असो, हे खरं तर वेगळे मी मानतच नाही. हे दोघंही सत्तेत आहेत आणि नेहमी दिल्लीश्वरांना मुजरा घालणारा हा पक्ष आहे.
हे संजय राऊत जे म्हणतात की दोन्ही पक्ष नाहीत, या भूमिकेशी आपण सहमत आहे का?
निश्चित सहमत आहे, कारण संजयजी राऊत हे राजकीय नेत्यांपेक्षा पत्रकार जास्त आहेत आणि त्यांना Maharashtra तल्या जनसामान्यांचे प्रश्न मांडण्याची एक त्यांची वेगळी शैली आहे. मी निश्चित म्हणेन की पवार फॅमिली ही कधीच वेगळी नव्हते. मग तो पहाटेचा शपथविधी असो की अलीकडचा अजितदादांचा जाऊन सत्तेत सामील होणं असो, पवार फॅमिली कधीच वेगळी नव्हती. फक्त Maharashtra तल्या जनतेला वेड्यात काढण्याचं काम पवार फॅमिलीने आजपर्यंत केलेलं आहे. मला Maharashtra समोर एक प्रश्न, एक विषय निदर्शनास आणायचा आहे. पवार फॅमिलीने कुठली चळवळ लढली हो या Maharashtra मधली? पाण्याची चळवळ लढली, कामगारांची चळवळ लढली, कुठली एक विषय मला असा सांगा. नेहमी सत्तेमध्ये राहणारे ही पवार फॅमिली आहे. त्यामुळं मला नाही वाटत की ही पवार फॅमिली जास्त दिवस सत्तेच्या बाहेर राहू शकते.
Solapur आतील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स, तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.